नमस्कार मंडळी. माणसाचं कर्म परत फिरून त्याच्याजवळच येत असतं, याबद्दलची प्रेरणादायी गोष्ट आपण आज ऐकत आहोत. माणसाने केलं कर्म त्याच्याजवळ परत फिरून येतं. चांगलं काम केलं तर त्याचं फळ काही वेळानं नक्कीच मिळतं. वाईट काम कराल तर त्याचं फळ देखील मिळतंच मिळतं. हे आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. आपल्या जीवनात चांगल्या वाईट घडणाऱ्या गोष्टी आपल्या कर्माचंच फळ असतात. परमेश्वर कोणाला सुख देतो तर कोणाला दुःख, हे तर आपल्या कर्माचं फळ असतं जे फिरून परत येतं, ज्यामुळे आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट गोष्टी घडत असतात. पण जेव्हा चांगली गोष्ट घडते तेव्हा त्याचं श्रेय माणूस स्वतःला देतो आणि जेव्हा वाईट गोष्ट घडते तेव्हा त्यासाठी तो परमेश्वराला जबाबदार धरतो. मित्रांनो, आजची गोष्ट एक चांगली शिकवण देऊन जाणारी आहे. एका गावात जानकी नावाची एक स्त्री राहत होती. तिला 8 वर्षाचा एक मुलगा होता, पण एका जत्रेमध्ये तो हरवला. तिने आपल्या मुलाला शोधण्याचा खूप खूप प्रयत्न केला, पण तिला मुलगा काही सापडला नाही. शेवटी थकून भागून ती निराश झाली आणि तिने त्याचा निर्णय परमेश्वरावर सोपवला. यापेक्षा जास्त ती काही करू शकत पण नव्हती. जेव्हा जेव्हा तिला मुलाची आठवण यायची त्यावेळेस तिचं हृदय भरून यायचं. जेव्हा एका मुलाचा मृत्यू होतो त्यावेळेस एवढं दुःख होत नाही, कारण माहीत असतं की तो हा जग सोडून गेलाय. परंतु जेव्हा एखादा मुलगा हरवतो तेव्हा क्षणाक्षणाला त्याची आठवण येत असते. आठवण सतावत राहते. आठवणींनी काळीज भरून येतं. काय माहीत तो कुठे असेल, काय करत असेल, काय खात असेल, काय पित असेल, जिवंत आहे की नाही, नको नको ते प्रश्न मनात येत असतात की कुठल्या वाईट माणसाच्या तावडीत सापडलाय, असे नको ते विचार माणसाच्या मनाला शिवून जातात. म्हणतात ना, वैरी न चिंते ते मन चिंती, त्याप्रमाणे जानकी तिच्या मुलाच्या काळजीने खूप खचून गेली असते. कधी ती जेवण बनवायची तर कधी उपाशीच झोपून जायची. 2 वर्ष होऊन गेली आणि तिचा आता विश्वास डगमगायला लागला. मुलाशिवाय तिचं या जगामध्ये कोणीही नव्हतं. तिची जगण्याची अपेक्षा संपत चालली होती. तिने आपल्या आयुष्याचा एक नियम बनवला की स्वतःसाठी भाकरी बनवताना आणखी एक भाकरी करायची आणि ती आपल्या घराच्या बाहेर ठेवायची, जेणेकरून एखादा उपाशी माणूस येऊन ती भाकरी घेऊन जाईल आणि त्याची भूक शांत होईल. या पद्धतीने जानकी दररोज एक भाकरी घराच्या बाहेर ठेवायला लागली आणि सकाळी उठून बघायची तर ती भाकरी तिथे नसायची. ती समजून जायची की कोणीतरी उपाशी माणसाने ती भाकरी खाल्ली असावी. तिला मनात वाटायचं की माझ्या मुलालाही असं कोणीतरी खाऊ घालत असेल. जानकीचा हा नित्यनियम सुरूच राहिला. एक दिवस तिने पाहिलं की ती भाकरी बाहेर ठेवत आहे, त्या भाकरीला एक अपंग माणूस घेऊन जातोय. त्याबद्दल तिचं काहीही म्हणणं नव्हतं, पण तो अपंग माणूस जाताना म्हणत असे की तुम्ही जे वाईट करताय ते तुमच्या जवळच राहील आणि तुम्ही जे चांगलं करत आहात ते चारपट होऊन तुमच्याकडे येईल. जानकी असा विचार करू लागली की या माणसाने मला धन्यवाद तर दिले नाही, उलट सुलट काहीतरी वेगळाच बोलून गेलाय. खूप दिवस निघून गेले. जानकीचा नित्यक्रम चालूच होता. ती भाकरी बाहेर ठेवायची आणि तो अपंग माणूस ती घेऊन जायचा. जाताना म्हणायचा, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्याजवळ राहील आणि जे चांगलं कराल ते चारपट होऊन तुमच्याकडे परत येईल. जानकीला त्या माणसाचा खूप राग यायला लागला. ती विचार करत असे, माणूस धन्यवाद तर म्हणत नाही, उलट माझ्याबद्दल काही वाईट बोलून जातो. तेव्हापासून तिच्या मनामध्ये त्या अपंग माणसाबद्दल तिरस्कार निर्माण होतो.
या संसारी आयुष्यात माणसाचं हेच चुकतं की आपण जो दानधर्म करतो, परोपकार करतो, त्याच्या बदल्यात आपण आपली स्तुती ऐकायची इच्छा ठेवतो. परंतु हे सत्य आहे की जर आपण परोपकार करतोय, दानधर्म करतोय, तर त्याच्या बदल्यात आपण प्रशंसा ऐकली आणि आपलं पुण्यकर्म निघून जातं. पुण्यकर्म एक व्यवहार बनून जातो. जानकीला त्या अपंग माणसाचा खूप राग यायला लागला. तिला त्याच्यापासून सुटका हवी होती. तिला असं वाटत होतं की मी जी भाकरी ठेवते ती दुसऱ्या कोणीतरी घेऊन जावी. असा विचार करून तिने त्याच्यापासून सुटका करण्यासाठी एक योजना आखली. एक दिवस तिने भाकरी बनवली आणि त्यामध्ये विष मिसळलं. तिला वाटलं की आपण ही भाकरी बाहेर ठेवावी. रात्री तो अपंग माणूस येईल, भाकरी घेऊन जाईल आणि ती खाल्ल्यानंतर तो मरण पावेल आणि त्याच्यापासून आपली कायमची सुटका होईल, असा विचार करून ती भाकरी ठेवून घरात निघून गेली. परंतु म्हणतात ना, मनुष्य जेव्हा एखादं पाप करतो तेव्हा त्याचं मन त्याला खायला लागतं. सर्वप्रथम तो आपल्या केलेल्या पापालाच घाबरायला लागतो. त्याचं अंतर्मन त्याला सांगत असतं की तू वाईट कृत्य केलेलं आहेस. असंच जानकीबरोबर झालं. तिचं मन तिला खायला लागलं. ती स्वतःच्या स्तुतीसाठी तू हे काय करायला निघाली आहेस? तिचे हातपाय कापायला लागले. तिच्या घशाला कोरड पडली. तिचं मन अस्वस्थ होऊ लागलं. तेव्हा ती पळत पळत गेली आणि विष घातलेली भाकरी घेऊन आली. तिने ती भाकरी चुलीमध्ये जाळून टाकली आणि पटकन आणखी एक नवीन भाकरी बनवली आणि घराबाहेर ठेवून आली. तेव्हा कुठे तिचं मन शांत झालं. इतक्यात तो अपंग माणूस पुन्हा आला आणि ती भाकरी घेऊन गेला आणि जाता जाता म्हणाला, तुम्ही जे वाईट कराल ते तुमच्याजवळच राहील आणि जे चांगलं कराल ते चारपट होऊन तुमच्याकडे परत येईल. एवढं बोलून तो माणूस निघून गेला. हळूहळू संध्याकाळ झाली आणि कुणीतरी जानकीचा दरवाजा ठोठावला. तिने दरवाजा उघडला आणि समोरचं दृश्य पाहून थक्क झाली. 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा तिच्या समोर उभा होता. त्याचे कपडे फाटलेले होते. खायला व्यवस्थित न मिळाल्यामुळे एकदम दुबळा झालेला होता. डोळे खोल गेले होते. खूप अशक्त दिसत होता. मुलाला बघून जानकी रडत रडत त्याला मिठी मारते. तिचा स्वतःच्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता की 2 वर्षापूर्वी हरवलेला तिचा मुलगा तिला परत मिळालाय. तिला असं वाटत होतं की मी कोणतं तरी स्वप्न बघते. तिचा मुलगा आईला बघून खूप खुश झाला होता. तो म्हणाला, आई, हा परमेश्वराचा चमत्कार आहे की मी घरी परत आलोय. मी हरवल्यानंतर दिवसभर रस्त्याने भटकत होतो. भुकेने व्याकुळ झालो होतो. कुणी काही खायला दिलं तर खायचो, नाहीतर मी तसाच उपाशी झोपायचो. आज जेव्हा मी रस्त्याने इकडे यायला निघालो तेव्हा मी भुकेने एकदम व्याकुळ झालो होतो. माझ्यामध्ये चालण्याची शक्तीच संपली होती. अशा अवस्थेत मी चक्कर येऊन पडलो. तेव्हा एक अपंग माणूस माझ्याजवळ आला आणि त्याने मला त्याच्याजवळची भाकरी खाऊ घातली. आणि म्हणाला, ही भाकरी तर मी माझ्यासाठी घेऊन आलो होतो, पण आज या भाकरीची तुला जास्त गरज आहे. मी त्याच्याजवळून भाकर घेऊन खाल्ली तेव्हा मला थोडं बरं वाटलं. तो अपंग माणूस मला थोड्या अंतरावर सोडून कुठे गेला माहीत नाही. हळूहळू चालत मी इथपर्यंत पोहोचलो. हे ऐकून जानकीच्या पायाखालची जमीनच सरकली. हळूहळू भिंतीचा सहारा घेऊन ती खाली बसली. तेव्हा ती मनाशीच म्हणाली, अरे देवा, आज मी काय करत होते? आज मी बनवलेली विषाची भाकरी खाऊन आज माझाच मुलगा मरण पावला असता. आज वारंवार तिच्या मनामध्ये विचार येत होते की परमेश्वराने माझ्या मुलाला वाचवलं.
जानकीला त्या अपंग माणसाच्या बोलण्याचा अर्थ आत्ता कळला होता की तू केलेलं वाईट तुझ्याजवळच राहील आणि तू केलेलं चांगलं चारपट होऊन तुझ्याकडे परत येईल. आज मी केलेल्या चांगल्या कृत्यामुळे माझा मुलगा मला परत मिळाला आहे. त्या दिवसापासून जानकी नियमाप्रमाणे एक भाकरी घराच्या बाहेर ठेवत असे, परंतु त्या दिवसापासून तो अपंग माणूस भाकरी न्यायला कधीही आला नाही. तेव्हा जानकी विचार करू लागली, त्या अपंग माणसाच्या रूपात परमेश्वरच माझ्या घरी येत होते, जेणेकरून मला माझा मुलगा परत मिळेल. मंडळी, तात्पर्य असं की माणसाने सदैव चांगलं काम करत राहिलं पाहिजे. कधीही आपल्या कामाची स्तुती करून घेऊ नका. कोणावर उपकार केल्यासारखे वागू नका. तुमचं चांगलं कृत्य कधी ना कधी तुमच्याकडे नक्कीच परत येईल. चांगल्या कामाचं चांगलंच फळ मिळतं, ते कधीही निष्फळ होत नाही आणि वाईट कृत्य लगेच आपला प्रभाव दाखवतं देखील. मित्रांनो, आपण नेहमी चांगलंच कृत्य करावं, जेणेकरून ते परत आपल्याजवळ येईल. ज्या प्रकारे शेतात पेरलेलं बी फळ स्वरूपात मिळतं, त्या प्रकारे आपण केलेलं चांगलं कृत्य कायम चांगलं फळ घेऊनच आपल्याकडे येतं. चांगलं कृत्य कायम फळाच्या स्वरूपात मिळतं, तर वाईट कृत्य कायमच विषाच्या स्वरूपात मिळतं. मंडळी, आजची ही गोष्ट कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.